नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
waqf board संशोधन बिल को लेकर विपक्ष हमलावर है, कह रहा है कि ये फंडामेंटल राइट्स पे, कॉन्स्टिट्यूशन के फंडामेंटल राइट्स पे हमला है केंद्र द्वारा.
असं आहे की मागच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये वक्फचा घोटाळा झाला आणि वक्फच्या जमिनी या कोणी कोणी लाटल्या, त्यात कोण कोण Congress चे नेते होते हे आपण सगळ्यांनी पाहिलं, त्याचा अहवाल देखील समोर आलेला आहे. यांना वक्फशी काही घेणं देणं नाहीये, त्या जमिनीशी यांना घेणं देणं आहे. त्या जमिनी कशा लाटता येतील हा यांचा प्रयत्न आहे. जे बिल आलं होतं त्याच्यामुळे ट्रान्सपरन्सी येणार होती. हे जे काही जमिनी लाटणारे लोक आहेत यांना टाच पडणार होती, म्हणून त्यांनी त्याचा विरोध केला. पण ठीक आहे, आता ते बिल समितीकडे आहे, त्याच्यावर योग्य तो निर्णय होईल.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.